गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय बोंबील. हे बा, आपण हे दीडशे ग्रॅम बोंबील घेतलेले आणि ते बोंबील आपण बांबूमध्ये बनवतो. त्याच्यासाठी हे बा, एक गावठी मिरची घेतलेली एक चमचा, या चमच्याने घेतलेले, चाट मसाला एक चमचा, दीड चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल मिरची आणि एक चमचा चिकन म चिकन मसाला घेतला, थोडीशी हळद, एक टमाटर, एक कांदा, एक ल एक लसणाची गड्डी छोटी आणि हे आलं कापून घेतो आहे. ह्या बोंबलाचा पुढचा भाग आणि मागचा भाग. आणि आपण बांबू जर बोंबील बनवायचे तर आपल्याला ते बोंबील थोडेसे दहा मिनटं पाण्यात ठेवावं लागतील, व्यवस्थित पाण्यामध्ये, म्हणजे ते बांबू जळणार नाही बोंबील. आता आपण बांबू कापून घेतो आहे बांबू बोंबीलसाठी. बांबू आपण कापून घेते दोन ओले बांबू, आता व्यवस्थित धुवून घेऊया आणि त्याच्यात आपण हे बोंबील भिजत घातले होते दहा मिनटासाठी आणि ते सगळे मसाले कांदा एकत्र करून टाकूया. आता आपण हे सगळे मसाले एकत्र असं मी एकत्रित करून घेऊया. त्याच्यात थोडंसं तेल टाकूया. हे बघा, असे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आणि थोडंसं तेल टाकायचे. हे बघा, थोडंसं असं तेल टाकायचं. व्यवस्थित व्यवस्थित करून घ्यायचे. बघा, कांदा टमाटे याच्यात एक बोंबील टाकून घेऊ आता आपण. अजून थोडं तेल टाकून घेऊया. बांबू भरला आपण, आता दुसरा बांबू भरूया. <clears throat> भरून घेतले. आता त्याला केळीचं पाणी लावू. हे पण मंडळी, आम्ही आलं लसूण आलं लसूण हे टाकायचं विसरलो होतो. आता लसूण आलं लसूण टाकून घेतो आणि ते एकत्र व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊया आणि मग नंतर बांबू भरून घेऊया आपण. हे बघा, आता हे भरून घेतलेले बोंबील आणि आता मंद जाळेवर आपण ते दहा पंधरा मिनटात होऊन जातील. हे बघा, असं खाली आर आहे आणि थोडा थोडा जाळ आहे. आपण ते नंतर फिरून घेऊया. बांबू आहे आपण ते बांबू थोडे फिरून घेऊ. केळीचे पानं लावले आणि विटांवर ठेवलेले महत्त्वाचे बांबू. हे बघा, कारण बांबू जळायला नाही पाहिजे त्या हिशोबाने आपण करतोय. हे बघा, थोडं थोडंसं व्यवस्थित फिरून घ्यायचे, जास्त नाही फिरवायचे.
हे बघा, आता हे असं फिरून घेतलं आहे, म्हणजे असं व्यवस्थित ते भाजले गेले पाहिजेत, त्या हिशोबाने आपण फिरवायचे. वीस मिनटं झाले, आता आपण वीस मिनटात ते तयार झाले असतील, आपण ते बघून घेऊया. तेव्हा एक बांबू खोलून घेऊया आपण आणि काळजीपूर्वक गेले पाहिजे त्याची घाण, नाही तर आपण ज्यावेळेस बांबू खोलतो त्यावेळेस ते घाण याच्यात जाती, आपण जे पदार्थ बनवला असतो त्याच्यात. हे बघा, खोलून घेतलं आता आणि बघा आता पण वास एकदम भारी येतोय. मग आता दुसरा बांबू दुसरा बांबू खोलून घेऊया आपण. बांबू बोंबील आपले गरम आहे ते. हे बघा, बांबू बोंबील तयार झाले. बघा, हे सुटत आहे व्यवस्थित. अतिशय स्वादिष्ट असे बांबू बोंबील तयार झालेले. मंडळी, अशा प्रकारे बांबू बोंबील आपले तयार झाले. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्कार.